छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अत्यंत अश्लाघ्य भाषेत विधान करत राज्याच्या महायुती सरकारच्या मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन ज्येष्ठ इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना नागपूरच्या प्रशांत कोरटकर नावाच्या वाचाळग्रहा धमकी दिली आग्र्याहून सुटका करून घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी औरंगजेबाच्या अनेक सरदारांना लाच देऊन महाराष्ट्रात परतले असं धादांत खुटं वक्तव्य अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी मध्यंतर केला स्वयंघोषित हिंदुत्ववादी हिंदू धर्मरक्षक असं स्वतःला म्हणून घेणारे शहराचे आमदार हे छत्रपतींचा आपल्या हिंदू राजाचा एवढ्या नीच पातळीवर जाऊन त्या ठिकाणी अपमान केला जात असताना त्याविरुद्ध मूग घेऊन गप्प का आहेत असा सवाल मी शहर शिवसेनेच्या वतीने विचारतोय दोन वेळा या आमदार मोदयांना मुस्लिम समाजाने एक गठा मतदान दिल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना विधानसभेचं तोंड पाहायला गेला ही वस्तुस्थिती आहे या शहरात सगळ्यात पहिल्यांदा हिरवा गुलाब तुमच्या वडिलांनी उधळला हे तुम्ही विसरू नका नगरकर हे विसरलेले नाहीयेत तुमचा जन्मच जन्मस्पद हिरव्या रंगामुळे झालाय तुम्ही कधीच भव्य होऊ शकत नाहीत हिरव्या सापाची भाषा करणाऱ्या तुमचं रक्त हे भगव नाही तर आहे तुम्ही कधीच त्या ठिकाणी भव्य आणि हिरे खरे हिंदुत्वादी होऊ शकत नाहीत ज्या हिरव्याच्या जीवावर तुम्ही आमदार झाले त्या हिरव्याला तुम्ही विसरले तुम्ही आमच्या भागव्याचं आणि हिंदूंचं त्या ठिकाणी काय रक्षण करणार काय तुम्ही हिंदुत्व होणार यातून एकच निष्कर्ष निघतो की तुम्ही ना हिरव्याचे ना भगव्याचे तुम्ही फक्त तुमच्या स्वार्थाच्या सत्तेच्या खुर्चीच्या आत आमचं रक्त भगव आहे हिंदुत्व हा आमचा श्वास आहे अहिल्यानगरचा श्वास हा हिंदुत्व आहे आम्ही तो तुम्हाला रोखू देणार नाही सध्या या माशांचं केवळ मंत्रीपदासाठी लांबून चालन करून खोट्या हिंदुत्वाच्या माध्यमातून समाजाला चुकीच्या दिशेने घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याच्यासारखे आदर्श तरुण पिढी समोर मांडून त्यांना गुन्हेगारीच्या खैद कोटण्याचं षडयंत्र हे माशा त्या ठिकाणी आहेत खुनशी राजकारणाच्या प्रवृत्तींना खतपाणी घालून ती मोठी करण्याचं काम या शहरामध्ये सध्या सुरू आहे मंत्रिपदाच्या लालसेपोटी ही लाचारी त्या ठिकाणी सुरू आहे विजय वडेट्टीवारांच्या विरोधात आंदोलन करणाऱ्या शहराच्या आमदारांनी आणि त्यांच्या बगलबाच्ंनी यापूर्वी ज्या सिंधुदुर्गला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला कोरटकर असेल सोलापूरकर असेल कोश्यारी भिडे यांनी गरळ उकली तेव्हा आंदोलन तर दूरच पण साधत तरुण सुद्धा का ओळलं नाही स्वयंघोषित वेगळी हिंदुत्वाच्या बुरख्याखाली वावरणारे सोयी सोयीनं कधी हिरवे तर कधी भगवे असा सरड्यासारखा रंग बदलण्याच्या यांच्या वृत्तीमुळे शहर हे बकाड होत चाललंय शहर शिवसेना ते कदापि खपून घेणार नाही हे तुम्ही लक्षात ठेवा कोरटकर सोलापूरकर या विकृत मनुस्मृती विचारांच्या प्रवृत्तींना सरकारनं कायद्याच्या माध्यमातून ठेचून काढलं पाहिजे त्यांच्यावरती राष्ट्रद्रोहाचे खटले दाखल करून त्यांना तुरुंगात टाकलं पाहिजे अशी मी मागणी करतो एवढंच नाही तर कोरटकर सोलापूरकर कधी आयनगर शहरामध्ये आले तर त्यांना शहर शिवसेनेचे आमचे जे शिवसैनिक आहेत ते त्या ठिकाणी जोप देतील हे सुद्धा मी जाहीर करतोय मागील काही काळापासून शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणाऱ्या पूर्ग्रामी महाराष्ट्रामध्ये अनेक संताप जर प्रकार सातत्यानं ठरवून घडवले जात आहेत कोरडकर आमच्या महान हिंदू राजा असणाऱ्या छत्रपतींचा एकरीत उल्लेख करतो शिव्यांची लाखोळी वाहतो तो मुख्यमंत्र्यांच्या जवळचं असल्याचं सांगून मंत्रालयात बांधल्या पोस्टिंगची कामं असं करत भडवेगिरी दलाली करतो सोलापूरकर आधी घानडं बोलतो मग माफी मागण्याचं नाटक करतो हे सगळं सरकारच्या आशीर्वादाने ठरवून सुरू आहे सोलापूरकरला कोणत्याही कार्यक्रमाला बोलवलं जाऊ नये त्याला कुणी चित्रपट नाटकामध्ये भूमिका देऊ नये दिली तर अशा निर्मात्या दिग्दर्शक आयोजकांना अहिल्यानगरचे शिवसेनेचे आहेत ते दिसतील तिथं चोप देतील शहर शिवसेनेच्या वतीने जाहीर करतोय देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी दोन महिन्यांपूर्वी लोकशाहीचं मंदिर असणाऱ्या संसदेत उभं राहून संबंधित जगाला ऐकू जाईल अशा पद्धतीनं आता एक फॅशन झाली आहे आंबेडकर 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 एवढं देवाचं नाव घेतलं असतं तर सात जन्म स्वर्ग मिळाला असता असं अत्यंत चुकीचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान घटना लोकशाही व्यवस्था दिली त्यांच्याचवर असा आघात करणाऱ्या शाळांना मनुस्मृती परत आणायची एक आहे भाजपचे नेते महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी मागील काळामध्ये पुण्यात पुणे विद्यापीठाच्या एका कार्यक्रमात आपल्या सावित्रीबाई तुले यांच्याबद्दल अत्यंत घरडं वक्तव्य केलं होतं छत्रपती संभाजीनगरच्या एका कार्यक्रमात ज्याला हे कोश्यारी मासे गेले तिथे ते बरवले होते की समर्थांच्या विना कोण शिवाजीला विचारेल याचा अर्थ स्पष्ट आहे की तथाकथित ढोंगी बेगडी हिंदुत्ववाद्यांकडून जाणीवपूर्वक सातत्यानं महाराष्ट्राच्या महापुरुषांचा सा ठरवून अपमान केला जात असून शिवसेना म्हणून या सगळ्या होण्या प्रकारांचा मी त्या ठिकाणी निषेध करतो त्यांची घोर निंदा करतो मनोहर कुलकर्णी उर्ब संभाजी भिडे नावाच्या ग्रस्थांनी अमरावतीत बोलताना आपले आदर्श थोर समाजसुधारक महापुरुष महात्मा फुले यांना समाजसुधारक संबोधण्यावरून शिवराळ भाषेची त्या ठिकाणी लाखोळी पाहिजे होती अत्यंत घाण त्या ठिकाणी वक्तव्य त्यांनी केलं होतं अशा अत्यंत वेदना देणारं तुमच्या आमच्या भावना दुखवणार महाराष्ट्राच्या भावना दुखवणारं विधान त्यांनी तेंक त्या तेंक ठिकाणी केलं होतं हेच भाषेनंतर ज्याला नाशिकमध्ये एका कार्यक्रमानिमित्त गेले होते तिथं ते बरळले होते की माझ्याकडे असं एक आंब्याचे झाडे की त्याचा आंबा खाल्ला की होतात ही सगळी मनुस्मृती परत आणण्याची मानसिकता या लोकांची आहे तथाकथित हिंदुत्वाचं नाव घेणारेच आमच्या हिंदू महापुरुषांबद्दल